नमस्कार, मी प्रिया परेश पुराणिक आपल्याला रानभाज्यांतील सुंदरशा हिरव्यागार टवटवीत असणाऱ्या तांदूळजा या भाजीचं आपल्या जीवनातील व आरोग्यासाठी असणारं महत्त्व सांगणार आहे. आता सुंदरसा पावसाळा सुरू झालेला आहे व मार्केटमध्ये छान छान रानभाज्या यायला लागलेल्या आहेत. तांदूळजा हा रानभाज्यांमधीलच एक वनस्पती आहे जी आपल्याला आपल्या आरोग्यासाठी खूपच आरोग्यदायी व उपयुक्त अशी आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, आपल्याला लाभलेल्या सुंदरशा निसर्गात तांदूळजा नावाची वनस्पती आढळते. ही भारतात उगवणारी आयुर्वेदिक वनस्पती आहे. तांदूळजा ही वनस्पती कफ व पित्तनाशक आहे. ही भाजी करते सुरू. ही भाजी हिरव्या रंगाची असते, पण याचा पाला मागून लालसर रंगाचा असतो. याच्या काड्या देखील गुणकारी आहेत. अशा या सुंदरशा भाजीला आता आपण छानशी शिजवून घेणार आहोत. तांदूळजा भाजी करण्याचं साहित्य. तांदूळग्याची एक जुडी घेतलेली आहे, 4-5 लसूणाच्या पाकळ्या, मीठ, तेल, हिरवी मिरची, जिरे, मोहरी व थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. ही भाजी आपण शक्यतो लोखंडाच्या कढईत करावी. लोखंडाच्या कढईत केलेले अतिउपयुक्त ठरते. कढईमध्ये आपण 2 पळ्या तेल घातलेले आहे. चवीपुरता जिरे, थोडीशी मिरची घालूयात. कढीपत्त्याची 1-2 पाले, तांदूळग्याची भाजी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर ती थोडीशी चिरून घेतलेली आहे व आपली फोडणी तयार झाल्यानंतर आपण त्यात भाजी घालणार आहोत. चवीपुरता मीठ, आपल्या नेहमीच्या भाज्यांपेक्षा या भाजीला मीठ जरा मोजकंच घालावं, याला अतिशय खारवटपणा असतो. आपण आता झाकण ठेवून ती भाजी 2 मिनिटं शिजू देऊयात. आपली ही भाजी जवळजवळ झालेली आहे आणि खमंग असा सुंदर वास आला आहे. आणि आपल्याला ही भाजी खाताना त्याच्याबरोबर भाकरी खाता आली तर अतिउत्तम, खूप सुंदर चव येते. आपण आता ही छोट्याशा बाउलमध्ये काढून घेणार आहोत. छान अशी भाजी आपली शिजलेली आहे व ती खूप छान झालेली आहे. मी आता आपणाला याबद्दल काही टिप्स सुद्धा सांगणार आहे. ही भाजी अति शिजवू नये. मिरची घालणार असाल तर शक्यतो उभी व चिरून घालावी, म्हणजे काढून टाकता येते व यात कांदा देखील घालता येतो. अशा पद्धतीने ही आपली सुंदरशी भाजी तयार झालेली आहे. आपण सगळ्यांनी या भाजीचा आहारामध्ये उपयोग करणे अतिशय आवश्यक आहे. शरीरात सी जीवनसत्वासाठी तांदुळजा ही भाजी घ्यावी. नाजूक प्रकृतीच्या व्यक्तींकरता व बाळंतिणीकरता तसेच गरोदर स्त्रिया यांच्यासाठी सुद्धा ही भाजी एक वरदान ठरलेली आहे. आपण तांदुळजा या भाजीचे खूप सुंदर देखील खूप सूप देखील बनवू शकतो.
करा स्टार्ट.
आपण तांदुळजा या भाजीचे सूप देखील बनवू शकतो. हे सूप आरोग्यासाठी फारच लाभदायक मानले जाते. लहान मुलांना सूप फार आरोग्यदायी असते. ते लवकर पचते आणि त्यातील पोषके पटकन मिळविली जातात. अशी आपल्याला लाभदायक असणारी तांदुळजा नावाची रानभाजी एकदा जरूर चाखून बघावी. धन्यवाद.